सध्या जगभरात चर्चा सुरू आहे ती पॅरिस ऑलिम्पिकची. विविध देशांमधून अनेक खेळाडू चांगली कामगिरी करत असतानाच यामध्ये मोठी खळबळ उडाली आहे ते बॉक्सिंगच्या एका सामन्यावरून. आणि हा सामना होता महिला विरुद्ध पुरुष असा. त्यामुळे या सामन्याची चर्चा आता जगभरात होऊ लागली आहे. इटलीची अँजेला कॅरिनी आणि अल्जेरियाची इमाने खलीफ या दोघींमध्ये सहासष्ट किलो वजन गटामध्ये सामना झाला. मात्र अवघ्या सेहेचाळीस सेकंदात या सामन्यात एका स्पर्धकानं माघार घेतली. त्यानंतर अँजेला कॅरिनीने सोशल मीडियावर एक दावा केला आणि त्यातून जगभरात मोठ्या प्रमाणावर वाद सुरू झाला. दोन हजार तेवीस वर्ल्ड चॅम्पियनशिप अंतिम सामन्यापूर्वी इमाने खलीफची लिंग चाचणी फेल ठरली होती आणि त्यानंतर इमानेला अपात्र घोषित करण्यात आलं होतं. असं असूनही महिलांच्या स्पर्धेमध्ये इमानेचा समावेश केल्याने अँजेलाच्या पोस्टची जोड मिळाल्याने जगभरातून या विषयावर प्रतिक्रिया येत आहेत. नेमका काय वाद सुरू? इमाने खलीफ खरंच महिला आहे की पुरुष यावर मोठा वाद निर्माण झालाय. बॉक्सिंगच्या झालेल्या या सामन्यात एका बायोलॉजिकल पुरुष असलेल्या बॉक्सरचा सामना महिला खेळाडूसोबत केल्याचा आरोप केला जातोय. गेल्या वर्षी नवी दिल्लीत झालेल्या महिलांच्या वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये इमाने ही जेंडर एलिजिबिलिटी टेस्टमध्ये अपात्र ठरली होती आणि तसंच तिला या स्पर्धेतून बाद देखील ठरवण्यात आलं होतं. एवढं होऊनही थेट ऑलिम्पिकमध्ये सहभागी होण्याची परवानगी कशी दिली आणि कोणत्या आधारावर देण्यात आली असा सवाल सोशल मीडियावरून अनेक लोकांकडून विचारला जातोय. तसंच अँजेला हिला अनेक लोकांनी पुढे येऊन समर्थन देखील दिलंय. महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या ऑलिम्पिकच्या व्यवस्थेवरही या सगळ्यावरून प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातोय. या सगळ्यावर तुम्हाला काय वाटतं? अँजेली ही बरोबर आहे का चुकीची? यावर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि तोपर्यंत पाहत राहा Civic Mirror.